कैसन हो?
नाही, गाडीतच होतो ते, त्याला लॅपटॉप कनेक्ट नव्हता होत.
झाला का यार? सचिन दादाचा एक आणि जेवून घे. बरोबर. तर फायनल मित्रांनो आम्ही झाले सर्व आणि बघू शकता आमचा प्लेट्स आणि हा आमचा शुभम भाई
आणि ही आमची जिलेबी.
आणि आमची पाहिजे पाहिजे. अच्छा आता कशाला सकाळीच लावायला पाहिजे होतं तुम्ही पण आहेत ना.
ते सकाळी लावून झाले, आता परत घामा. आता सगळं मिक्स.
पसिना पसिना सगळा झालाय ते.
ते आम्हाला वेगळा घाम येतो ना, आमच्या हाताला वेगळा घाम येतो तेव्हा वापरतो.
आता हे आता नाही, आता फॉग आहे.
तो पण तो वापरतोय कोणता फॉग.
आता फॉग आहे, पण ते घामाचा वास मिक्स होऊन अजून वेगळाच.
मिक्स मॅच होऊन जातो.
ते आता टू इन वन झाला. हे आमचे
टू इन वन झालाय ना. अच्छा कचरापट्टी. अच्छा ते पण सोबतच काय? अच्छा नाही लुक नाही चांगला दिसत आहे.
तू नाही दिसणार, तू नाही सांगणार.
अरे फोटो काढ बोलतो.
दिस- दिसतच नाही तर इथे एवढ्या जवळ उभं राहिल्यावर
कोणती फिफ्टी एम एम
हा
ते काय वाटतंय बघ स्वतः. मधला बोट
कशाला आहे?
तेच बोललो ना, काय दिसतंय ते बघ.
अरे ते फोटो काढ काढते दाखवला पाहिजे ना.
ठीक.
हा
तर भावानो यार फायनली आपण लोकेशनवर आहेतच आणि हे सध्या शूट चालू आहे.
फोटोग्राफर काढते सांगितलं पाहिजे, भाई तुझं नाक बंद जरा हे कर, तिकडे हे कर. सांगतात ना.
डायरेक्टर सरांचे आपल्यासोबतच आणि हे साईट ॲक्टर्स.
टेक घेतो ना ते. हा येईल का
भावानो दिसतंय का? अरे वा वा, बॅग घेऊन घेऊन थकले हा भावानो.
कधी र
बॅग जड आहे खूप.
चांगलं दिसतंय की नाही ते सांग.
College boy
काय दिसतोय जरा बॉडी बनव, तेवढंच तुझं कमी आहे.
मस्त. चल ठीक आहे. तर फायनली अजून अर्धा शटअप बाकी आहे, अजून पूर्णपणे बाकी आहे अजून अजून तर भरपूर
हे मी दहा किलो वाढवलंय मागच्या
किती आहे किती आहे किती आहे?
शूट बाकी आहे, कारण का यार आता तर सुरुवात केलेली आहे, पण बघूया कधी होते.
हा साठ.
अजून अर्धा सॉन्ग झालेले शूट,
मी तू खाताना बघ मला.
मला पण खाताना बघ.
पण बघूया आता कधी होते फायनल. ठीक आहे, कारण का आज आजचा फर्स्ट डे आहे, म्हणजे
आता वाढत नाही त्याला आपण काय करू शकत नाही.
त्याच्यावर मी पर्याय म्हणून केले ना सगळे, पर्याय केले, अंडी बिंडी
आजचा पहिला दिवस आहे, उद्या पण होणार आहे. तर बाकी तुम्हाला बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ.
अंडी अंडी वगैरे खातो मी.
ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर आणि आपल्या Satish official vlog या चॅनलला
दिवसाला बारा खातो.
अंडी जी आता येतात ना, गावठी अंडी असतात ते मी खातो.
सबस्क्राईब करत राहा विसरू नका. ठीक आहे.
तर फायनली मित्रांनो, इथे आपण जेवायला आलतो. तर इथे जेवण झालो आणि जस्ट नदीत थोडंसं फ्रेश झाला हाताचं थोडंसं बघू शकताय, धुतले मस्त हात. तर ठीक आहे, पण फायनली आपण झालं आपलं जेवण. ठीक आहे, आणि भेटूया तुझी दुसऱ्या लोकेशनमध्ये. Okay bye. कैसन हो?
जसं
नाही, आहे, गाडीतच होतं ते, त्याला लॅपटॉप कनेक्ट नव्हता होत.
झाला का?
झाला का?
माझ्या लॅपटॉपची मारा नका सगळं काम
नाही, मॅकला नाही केलं.
<laughs>
नाही नाही, माझे लॅपटॉप घेतला, ब्लॅकवाला घेतला ना त्याने.
मॅकला नाही घेतलं, कोणातरी दुसऱ्याच आहे बोलला.
तो माझा आहे, त्याची लावू नका फक्त.
नाही, ड्राईव्हला टाकलं त्याने. <laughs> ड्राईव्ह चार टीबीची नवीन ड्राईव्हला टाकलं त्याने.
अच्छा,
मॅकला ती ड्राईव्ह कनेक्ट नव्हती होत.
हा का?
तुमच्या लॅपटॉपला झाली का?
हां.
तर हमारे देख लेना पूरा मतलब शूट देख लेना, ठीक है गाइस. हमारा तो अभी बहुत टाइम हो जाएगा, बोल भी नहीं सकते यार.
हर लम्हा तेरे साथ लगे दिवाली सारे, बिन तेरे जहां लगे खाली सारे. ओ हर लम्हा तेरे साथ लगे दिवाली सारे, बिन तेरे जहां लगे खाली सारे. चल सजाए सितारों से.
सो मित्रांनो, फायनली आपला पॅकअप झालेला आहे आता. ठीक आहे, पॅकअप झालेले सर्व. इथून चालू एक सीन सुरू होता रे यार, हे बघा कसं सगळे गेलेले. तर फायनली यार एक सीन होता बाकी, तो झाला आहे कंप्लीट. आता चालू, आता जातो आपण. सॉरी, इथे बघू शकता जेवण चालू आहे सध्या. जेवण घेऊ आणि नंतर मग निघूया आपल्या घरी. ठीक आहे. तर हा मित्रांनो, माहिती आहे का, मी जास्त वेळ मी शूट नाही करू शकलो, तर सॉरी. आणि बघत राहिला लास्टपर्यंत व्हिडिओस. आणि माहिती आहे का, आजच्या दिवशी मी जेवढं काही शूट करायचं मी प्रयत्न केलेला आहे, पण थोडंसं काय पण मला दाखवायचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे. तर हा मित्रांनो नाईट व्ह्यू आहे किल्ल्यामधला. ठीक आहे.